हल्ली मी कुठल्याही राजकारणात जात नाही. कोण ओरिजिनल राणे समर्थक आहे, कोण डुप्लिकेट आहे हे जात जात नाही. आता कोण जे आमच्या मागून सांगतायत राणे समर्थक, सामंत साहेब ते राणे समर्थक आहेत की नाही ते पहिले तपासावे लागतं आम्हाला. रा-, आम्ही जे काम करतो ना, तुम्हाला एक स्पष्ट सांगतो, तर सगळे आपण इकडे कुटुंबातले लोक आहोत म्हणून सांगतो. जेव्हा सामंत साहेबांनी काम करायला सुरुवात केली, जेव्हा मी काम करायला सुरुवात केली, आपण राणे साहेबांशी बोललो, साहेब अमुक अमुक आहे, पक्ष वाढवला पाहिजे. तर दत्ता सामंत आणि मला साहेबांनी सांगितलं, तुम्ही तुमच्या पक्षाचं काम करायचं, तुमचा पक्ष हा वाढला पाहिजे, ह्याच्यासाठी तुम्ही कामं करा. खासदार या नात्याने त्यांनी जे आम्हाला सपोर्ट करायचं होतं तो सगळा सपोर्ट केला. म्हणून तुम्ही कोण कोण ओरिजिनल कोण काय म्हणताय त्याच्यामध्ये जाऊ नका. आणि राणे समर्थ म्हणजे माझा आडनाव राणेच आहे ना, अर्धा राणे इकडे आहे म्हणून, आणि प्लस आमदार आहे. आता ते कोण तुमच्याकडे येत आहेत त्यांना एकदा सांगा की तुम्ही सांगताय ना राणे समर्थक, एकदा फोन लावा. फोनवर म्हणजे आपल्याला कुठे कोणाशी वाद घालायचे आहेत, आपल्याला अजून भरपूर कामं करायचे आहेत. आमचा पुरा दिवस आज सामंत साहेबांना विचारा, सकाळपासून जे बाहेर पडलोय, अजून एक कार्यक्रम आहे, एका दुसरा कार्यक्रम अजून आहे, आणि ते करून मग आम्ही रात्री घरी जाणार. एक दिवस पण आपल्या मतदारसंघासाठी आम्ही थांबत नाही. काय झालं तरी आमच्या मतदारसंघासाठी, माझ्या जिल्ह्यासाठी चांगलं झालं पाहिजे ह्याच्यासाठी प्रयत्न आहे. कोण निवडणुकीमध्ये काय झालं काय त्याच्यामध्ये आता आम्ही पडत नाही. उद्या काय, उद्याचं भविष्य काय, उद्याचा मतदारसंघ कसा दिसावा, उद्याचा जिल्हा कसा दिसावा, ह्याच्यासाठी प्रयत्न आहे. जी स्पर्धा, ती शर्यत, ती त्याच्यासाठी आहे. कुठेतरी किरकोळ विषयांमध्ये अडकून राहणं हा आमचा विषय नाही, पण तो आजचाही विषय नाही. आज भजन स्पर्धा आहे. आज सर्व जे कोण ह्याच्यामध्ये सहभागी झालेले आहेत, मी मनापासून त्यांचं त्यांना शुभेच्छा देतो. आपण सगळे आज मला भेटलात निवडणुकीनंतर, अधूनमधून कोण ना कोणतरी भेटत होतो, पण आज आपण सगळे एकत्र भेटलात, मनाला आनंद झाला. असेच आपण भेटत राहू. आणि पुढचं जे काय काम आहे, ग्रामपंचायतीचं असेल, कुठल्या विकास कामांचं असेल, तुम्हाला आज मी मंदिरात देवीसमोर तुम्हाला मी सांगतो व्यासपीठावर, सगळी कामं तुमची शंभर टक्के पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही. आम्ही सगळे तुमचेच आहोत. आम्ही जे करू ते तुमच्या हिताचं करू. राजकारण त्याच्यामध्ये त्यांनी आणू नये, मीही आणणार नाही, तुम्ही आणू नका. इथून पुढे जे काय होईल ते चांगलं होईल, जसं सामंत साहेब बोलले.
जो काही खराब पॅच होता तो मागच्या दहा वर्षामध्ये आपल्याला भोगावा लागला, तो आता संपलेला आहे. आता देवाच्या कृपेने हे सगळं चांगलंच होईल जे काय होईल, म्हणून आपण सगळे एका दिलाने एक मताने आपण सगळ्यांनी एका दिशेने काम करूया, एवढीच फक्त आपल्या सगळ्यांसमोर मी विनंती करतो. आणि आपण मला इथे बोलवलं, शुभेच्छा सामंत साहेबांनी दिल्या की दरवर्षी आणि अनेक वर्ष आपण ही भजन स्पर्धा घेत राहावी आणि दर भजन स्पर्धेला आम्हालाच बोलवावं एवढीच विनंती करतो. आणि आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद आमच्याबरोबर आहेत असं गृहीत धरतो. तुम्हाला परत एकदा नवरात्रीच्या शुभेच्छा देतो आणि पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.